कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा शहरातील प्रसिद्ध धाटाव औद्योगिक परिसरातील नामांकित company D R T Anthia aroma chemicals कंपनीमध्ये कामगार क्षेत्रात कामगारांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी नावाजलेली युनियन धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघ या युनियनची स्थापना शनिवारी एक मार्च रोजी करण्यात आली. दोन्ही गेटवर युनियनच्या फलकांचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर आर आय सी हॉलमध्ये सभा घेण्यात आली. धर्मराज्य पक्ष हा भारतातील पहिला वहिला निसर्ग पर्यावरणस्नेही हरित पक्षाचे संस्थापक तथा धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष राजन राजे यांच्या प्रमुख उपस्थितीत Messrs D R T Anthia aroma chemicals private limited Dhatav unit एक आणि युनिट दोन या दोन्ही युनिटमध्ये युनियनच्या नामफलकांचे अनावरण करण्यात आले. युनियनच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले असून D R T Anthia aroma chemicals private limited Dhatav M I D C Roha या कंपनीचे युनिट कमिटी मेंबर्स आणि कामगार कर्मचारी यांनी कामगारांच्या उज्ज्वल भविष्यासाठी धर्मराज्य पक्षप्रणीत धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघ या युनियनची निवड केली आहे, असे येथील स्थानिक कामगार कर्मचारी प्रतिनिधींनी सांगितले. धर्मराज्य पक्ष हा भारतातील पहिला वहिला पर्यावरणवादी हरित पक्ष असून धर्मराज्य पक्ष आणि धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघ असल्याने विशेष पसंती दिलेली आहे, असे देखील कामगारांनी सांगितले.